आवाज ऐकला ना? मस्त कुरकुरीत कोबीचे मंच्युरीयन अगदी 2 ते 3 तास असेच कुरकुरीत राहतात आणि तेही खिसणीचा वापर न करता आणि सुरीने पण न कापता एकदम झटपट मिक्सरचा वापर करून अगदी काही 15 मिनिटात कोबी मंच्युरीयन तयार होतात आणि तुमचा खिसून हातसुद्धा दुखून येणार नाही. करायला तर सोपे आहेतच, पण प्रमाण आणि टायमिंग चुकले तर मात्र कुरकुरीत होणार नाही. पण इथे तुम्हाला परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट टायमिंग सांगितले आहे, त्यामुळे पदार्थ पहिल्या प्रयत्नात चुकणार नाही. तुम्ही सुद्धा सर्व टिप्स वापरल्या तर अगदी असेच कुरकुरीत कोबी मंच्युरियन घरीच करू शकाल, ते पण कोणतीही रेडीमेड पावडर न वापरता. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोप्या पद्धतीत सांगितली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण सर्वांच्या आवडीचे करायला सोपे एकदम कुरकुरीत कोबी मंच्युरियन कसे करायचे ते बघणार आहोत. बाहेर जसे गाड्यावर मिळतात ना, तसेच त्याच चवीचे कोबीचे मंच्युरीयन घरी करणार आहोत. कोबी मंच्युरियन खरं तर बघायला आणि करायला सुद्धा खूप सोपे आहेत. फक्त बऱ्याचदा काय होतं, ज्यावेळी आपण मंच्युरीयन करतो त्यावेळी असे घट्ट घट्ट होतात किंवा दाटल्यासारखे होतात, तर तसे होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स सांगितलेत. आणि खरं सांगू का, ही कोबी मंच्युरियन एक हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे 2 वर्षाच्या बाळापासून हे तुम्ही देऊ शकता. तुमचे बाळ जर कोबी खात नसेल तर या पद्धतीत कोबी मंच्युरियन करून चारा, तुमचे बाळ नक्की खाणार. चला तर मग रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर वजनी आणि वाटीच्या प्रमाणात साहित्य बघूयात. कोबी मंच्युरियन करण्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे कोबी. तर हा कोबी आपल्याला किसायचा नाही, तर मिक्सरला तो बारीक करायचा आहे. जास्त बारीक नाही, जसा खिसणीने खिसला जातो त्याच प्रकारे बारीक करायचा. कसं ते मी सांगते. सुरुवातीला आपण याला असे सुरीने कापायचे. तर बघा, असे मी छोटे छोटे तुकडे केले आहेत. हे आता मिक्सरला बारीक करून घेऊ.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये असे थोडे तुकडे घेऊन सुरुवातीला फिरवून घ्यायचे. हे बघा, दोनदा फक्त प्लस मोडवर चालू बंद चालू करून मिक्सरला फिरवून घेतले. आता यामध्ये आणखीन थोडे तुकडे घालून हे पुन्हा मिक्सरला प्लस मोडवर फिरवून घेऊ. लक्षात घ्या, मिक्सर हा चालू बंद चालू करूनच कोबी बारीक करायचा. हे बघा, कोबी जसा खिसणीने खिसतो त्याच प्रकारे कोबी मिक्सरला बारीक झाला आहे. बघा, मिक्सरला कोबी अर्ध्या मिनिटात बारीक केला आणि हेच जर मी खिसणीने खिसत बसले असते तर एवढे खिसायला मला 10 मिनिटं तरी गेली असती. या पद्धतीने कोबी बारीक केला तर खूप वेळ पण वाचेल, तुमचा हात पण दुखून येणार नाही आणि कोबी मंच्युरियन करण्याचा कंटाळा पण येणार नाही. तुम्ही झटपट काही मिनिटात कोबी मंच्युरियन बनवू शकाल. तर बघा, सर्व कोबी मी मिक्सरला बारीक केला आहे. आता आपण यामध्ये पाव टीस्पून मीठ घालून कोबीला लावून घ्यायचे. मीठ लावल्याने कोबीला खूप पाणी सुटते आणि मग पीठ किती घ्यायचे याचे प्रमाण चुकते. त्यासाठी मी तुम्हाला एक खास टीप देणार आहे. तर बघा, कोबीला आता पाणी सुटले आहे. आता या कोबीमधील पाणी अशा प्रकारे दाबून पाणी काढायचे आणि कोबी हा एका बाउलमध्ये काढायचा. तर बघा, असेच कोबीमधून पाणी काढू. हे बघा, एवढे पाणी कोबीमधून निघाले आहे. तर हे पाणी टाकायचे नाही, हे पाणी आपण वापरणार आहोत. कुठे ते मी सांगते. बघा, तर आता कोबीमधून पाणी काढल्यानंतर यामध्ये आता 1 teaspoon soya sauce, 1 teaspoon red chilli sauce. हे सॉस तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर नाही घातले तरी चालतील. 1 टीस्पून लाल मिर्च पावडर, 1 चम्मच आलं लसूण पेस्ट, 2 चिमूट फूड कलर. तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. आणि पाव टीस्पून गरम मसाला. आता हे सर्व मिक्स करायचे. आता यामध्ये अर्धा कप कॉर्नफ्लॉवर घालायचे आणि तेवढाच अर्धा कप मैदा घालायचा. लक्षात घ्या, जेवढे आपण कॉर्नफ्लॉवर घेतो तेवढाच मैदा घालायचा.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. याने मंचुरियनला स्वाद छान येतो. आता हे सर्व मिक्स करायचे. तर बघा, मिश्रण आपले कोरडे दिसत आहेत. आता यामध्ये मगाशी आपण कोबीमधील पाणी काढलेले ते हे मिश्रण मिक्स करण्यासाठी वापरायचे, पण थोडे थोडे पाणी घेऊन हे मिक्स करायचे. आता तुम्ही म्हणाल, मग अगोदर पाणी कोबीमधून का काढले? तर काही कोबीला पाणी जास्त सुटते किंवा तुम्ही कोबी बारीक करून तसाच जास्त वेळ ठेवला तर कोबीला आणखीन जास्त पाणी सुटते. त्यामुळे आपण पीठ घालत जातो आणि पीठ घालून पण पाणी सुटते, मग आणखीन पीठ घालतो, त्यामुळे पिठाचे प्रमाण चुकते आणि मंचुरियन मग बिघडतात, नाहीतर घट्ट दाटल्यासारखे होतात. तर तसं होऊ नये म्हणून पीठ घालण्या अगोदरच कोबीला मीठ लावून कोबीमधून पाणी काढायचे आणि नंतर मग ते पाणी थोडे थोडे पाणी घेऊन मिक्स करायचे. तर बघा, मलाही ते सर्व पाणी हे मिक्स करायला लागले. हे बघा, अशा प्रकारे कोबी मंचुरियनचे मिश्रण असले पाहिजे. आता हे मिश्रण तयार झाले आहे. आता हे आपण तळून घेऊ. गॅसवर मी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवलेले. तेल तापले आहे का हे चेक करूया. इथे मी एक छोटा तुकडा टाकून बघते, तर असे बुडबुडे येतात, म्हणजे तेल चांगले तापले आहे. आता गॅस हा कमी ठेवायचा आणि मंचुरियन यात सोडायचे. तर मी इथे असे छोटे छोटे गोळे केलेत, याला आकार नाही दिला, फक्त बोटाने तोडून घेतलेत. मंचुरियन हे छोटे छोटे असतात, मग तेलात सोडताना पटपट सोडता येत नाहीत आणि एकसारखे छोट्या आकाराचे पडत नाहीत, म्हणून असे अगोदर छोटे छोटे वाकडा तिकडा आकार असलेले गोळे करून घ्या. मग तेलात पटपट कडेने सोडा, मध्येच सोडले तर ते तेल हातावर उडेल, त्यासाठी असे कडेने सोडा म्हणजे तेल हातावर उडणार नाही. सुरुवातीला याला जास्त हलवायचे नाही, याला फक्त चम्मचने असे बाजूने गोल फिरवायचे म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाहीत. मिनिटभरांनी त्याला आकार आला की मग गॅस थोडा मध्यम करायचा आणि कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवर तळायचे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळले तर हे मंचुरियन वरून लवकर भाजतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे मध्यम गॅसवरच मंचुरियन तळा म्हणजे आतपर्यंत तळले जातात.
तर बघा, सुरुवातीपासून 4 ते 5 मिनिट हे मध्यम गॅसवर तळलेत. याच्या कडा बघा थोड्या तांबूस रंगाच्या झाल्या की समजायचे हे छान तळले आहे. आता हे मंचुरियन कुरकुरीत करण्यासाठी शेवटी गॅस मोठा करायचा आणि एक 15 ते 20 सेकंद मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचे. याने काय होतं, वरून मंचुरियन एकदम कुरकुरीत होतात आणि लगेच मऊ पडत नाहीत. आता छान तळून झाले आहे. आता गॅस कमी करू आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल मस्त असे कुरकुरीत कोबी मंच्युरियन तयार झाले आहेत. याला एका प्लेटमध्ये काढूयात. हे बघा, आवाजावरूनच समजतंय कुरकुरीत मंच्युरियन तयार झाले आहेत. फक्त इथे सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करा. तर अशाच प्रकारे आपण इथे उरलेले मंच्युरियन असेच आपण थोडे थोडे तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण मस्त असे कुरकुरीत कोबी मंच्युरियन केले आणि इथे तुम्हाला ज्या टिप्स सांगितले त्या नक्की फॉलो करा, कारण दिसायला जरी सोपे वाटत असले तरीसुद्धा प्रमाण चुकलं किंवा काही गडबड केली तर हे असे दाटल्यासारखे होतात. त्यामुळे सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. करून बघा ही रेसिपी. कसे खायचे तर असेच कोरडे पण खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप किंवा शेजवान चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही हेल्दी रेसिपी आहे. घरच्या साहित्यात आपण मंचुरियन बनवलेत, करून बघा. कमेंट्समध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.